नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर खूप खूप मनापासून स्वागत आहे आपलं Sharvari's kitchenमध्ये. चला तर मग आज आपण बनवूया मस्त असं मुगाचं मेदगं. एकदम गावरान रेसिपी आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला आधीच लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम खूप सिम्पल रेसिपी आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला आपल्या सुरुवात करून घेऊ. त्यासाठी घेतलेले आपण इथे एक वाटी मूग, एक टोमॅटो आणि लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता आपण मूग स्वच्छ धुवून आणि तव्यावर भाजून घेऊ. तवा पण तापलेला आहे आपला. आता आपण त्याच्यावर मूग टाकून घेऊ आपले स्वच्छ धुतलेले आणि छान भाजून घेऊ. आणि हो, हे ना गावरान मूग आहे, कसं गावाकडून आणलेले, कारण की आता मुगाचं म्हणजे सीझन चालू आहे ना सध्या, नवीन नवीन मूग निघू लागले, त्यासाठी ना मग आईने गावाकडून दिले होते मला भाजीसाठी. तर एकदम चवीला एकदम छान लागते. आणि हो, ही मुगाची भाजी ना पावसाळ्यामध्ये छान लागते, जेव्हा तिचं सीझन असतं, जेव्हा मूग निघतात ना तेव्हा छान लागते. अशी इतर दिवसात एवढी काही छान लागत नाही. त्यासाठी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदम पौष्टिक रेसिपी आहे आणि एकदम सिम्पल रेसिपी आहे. त्यासाठी एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आपलं मुगाचं मेदगं. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा प्लीज. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका बरं का, कारण की सध्या मला तुमच्या सपोर्टची खूप म्हणजे खूप गरज आहे. चला तर मग आता आपले मूग पण भाजलेले, आता आपण मूग काढून घेऊ. तर असे छान मस्त लाल असे मूग भाजून घ्यायचे आणि मूग भाजल्यानंतरच चवीला छान लागते. असे जर टाकले ना आपण तर ते एकदम म्हणजे चिखलासारखं होऊन जातं एकदम. तर आपण आता त्याला कुकरमध्ये टाकून घेऊ. टोमॅटो पण त्याच्यात टाकून घ्यायचा शिजायला, कारण की ना टोमॅटो टाकला ना शिजायला तर चव एकदम छान येते, मस्त अशी आंबट तिखट छान लागते. आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ टाकून घेऊ. आता कसं शिजायला मीठ टाकलं ना तर छान लागते. झाकण लावून घेऊ आणि 3 शिट्ट्या करून घेऊ. 3 शिट्ट्यामध्ये आपले मूग एकदम छान असे शिजून जातात आणि मूग छान असे मस्त फुटले पाहिजे, तर चवीला एकदम छान लागते आपली भाजी. आणि आता आपण हे मिक्सरला काढून घेऊ, बारीक करून घेऊ हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीर. आणि हो, त्याच्यामध्ये ना शेपूची भाजी टाकली ना तर चवीला ते अजूनच छान लागते, पण ती नव्हती शेपूची भाजी, त्यामुळे मी नाही टाकली. तर आपले मूग पण इथं शिजलेले आता. आता बघू आपण कसे शिजले. हे बघा किती छान शिजलेले आपले मूग मस्त असे. आपण लगेच आता फोडणी देऊन घेऊ. तर आपलं पातेलं तापलेले, आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. 2 पळ्या तेल टाकून घेणार मी इथे. तेल टाकून घेतलेले. आता आपण त्याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ छान. जिरे पण टाकून घेतले. आता जिरे छान तडतडले का कढीपत्ता टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
मिक्सरमध्ये जे वाटण केलेलं आहे बारीक, ते वाटण टाकून घेऊ त्याच्यामध्ये. छान असं फ्राय करून घेऊ त्याला पण मस्त असं लाल लाल होईपर्यंत. अर्धा चम्मच हळद टाकून घेऊ त्याच्यामध्ये आणि छान फ्राय करून घेऊ त्याला पण. आणि हो, एक वेळेस तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, एकदम छान लागते ही भाजी. आता हे छान फ्राय झालं. आता आपण त्याच्यामध्ये आपले शिजलेले मूग टाकून घेऊ. मी थोडं गरम केलेलं पाणी टाकलं त्याच्यामध्ये. आणि यालाही छान असं मस्त आता आपण त्याला छान उकळी काढून घेऊया. तर अजून आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आपण आधी टाकलेलं होतं ना मीठ, नंतर मग थोडंसं टाकायचं चवीनुसार. तर मस्त अशी तयार झालेली आहे आपलं मस्त मुगाचं मेदगं. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र जाऊ नका बरं का. आणि कमेंट करून नक्की कळवा तुमच्याकडे कसं बनवतं ते पण सांगा. व्हिडिओ.